एकात्मिक बाल विकास सेवा योजना नागरी प्रकल्प रायगड बीट खालापूर आयोजित आरंभ कार्यक्रम यशस्वी. एकात्मिक बाल विकास सेवा योजना नागरी प्रकल्प रायगड बीट खालापूर यांच्या वतीने नुकताच आरंभ या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात खोपोली, कर्जत, खालापूर आणि माथेरान विभागातील एकूण 30 अंगणवाड्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश हा बालकांच्या जन्मापासून ते 3 वर्षांपर्यंतच्या वयातील त्यांच्या जलद मेंदू विकासाच्या अनुषंगाने मार्गदर्शन करणे हा होता. या वयात बालकांच्या मेंदूचा विकास 30 ते 50 टक्क्यांपर्यंत होत असतो. त्यामुळे त्यांच्या संवेदनशील मानसिक, भावनिक, भाषिक आणि सामाजिक विकासाला योग्य दिशा कशी देता येईल याबाबत पालकांना माहिती देणे हा या कार्यक्रमाचा महत्त्वाचा भाग होता. कार्यक्रमादरम्यान अंगणवाडी सेविकांनी आणि मदतनीस ताईंनी पालकांना मार्गदर्शन केले की त्यांनी आपल्या लहान मुलांशी कसे वागावे, त्यांच्यासोबत कशा प्रकारे खेळ खेळावेत आणि त्यांच्याशी संवाद साधावा. याव्यतिरिक्त बालकांच्या वाढीसाठी आवश्यक असणारी आरोग्य आणि आहारविषयक महत्त्वपूर्ण माहिती देखील उपस्थितांपर्यंत पोहोचवण्यात आली. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी यासाठी खूप सुंदर प्रयत्न केले, ज्याला उपस्थित पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
तुम्हाला पण जाणवत असेल की आपला मुलगा बाहेरची खेळणी, एखादा बाहुली आणो किंवा कुठलं पण गोष्ट आणो किंवा कुठलं खेळणं आणो, ते थोडा वेळ खेळतो आणि बाहेर फेकून देतो आणि ते विसरून जातो. पण तुम्ही बघा, कधी पण बघा की ही जी खेळणी आहेत ती खेळणी कशी मुलं खेळतात आणि आपल्याला पण आवड वाटते की मुलगा तो इथं 10 मिनिटं खेळत असेल तर इथं तो 20 मिनिटं आवडीने खेळतो. तर तुम्ही बघा.
या कार्यक्रमाचं उद्घाटन MGM हॉस्पिटलच्या डीन डॉक्टर सुनीला संजीव, एकात्मिक बाल विकास सेवा योजना रायगड नागरी प्रकल्पाच्या मुख्य सेविका सौ सोनाली धुमाळ मॅडम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट महिला शहर अध्यक्षा वैशालीताई जाधव, माजी नगरसेविका केविनाताई गायकवाड, राष्ट्रवादी शहर शरद पवार गटाच्या महिला अध्यक्षा सौ सुवर्णताई मोरे, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उपाध्यक्ष वर्षाताई साळुंखे, राष्ट्रवादी अजित पवार गट जिल्हा सचिव शोभाताई काटे, खालापूर तालुका उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस श्रीमती शिल्पाताई सुर्वे यांसारख्या अनेक मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. सुधाकर भाऊ घारे फाउंडेशन यांच्याकडून या कार्यक्रमासाठी मोलाचे सहकार्य लाभले.
आजच्या या आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. आजचा आपला कार्यक्रम म्हणजे एक संवेदनशील कार्यक्रम म्हटलं तरी काही हरकत नाही. आजच्या या कार्यक्रमासाठी आपण जे उपस्थित पाहुणे आहोत, आले आहेत, त्यांचं स्वागत करू. प्रथम राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन अंगणवाडी सेविका श्रीमती सुजाता यादव यांनी केले. कार्यक्रमाच्या विषयी विशेष मनोगत केविनाताई गायकवाड यांनी व्यक्त केले, तर सोनाली धुमाळ मॅडम यांनी कार्यक्रमाच्या उद्देशाबद्दल आणि बाल विकासाच्या महत्वाविषयी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी अंगणवाडी सेविका सौ वंदनाताई गिलबिले यांनी आभार प्रदर्शन केले. एकंदरीत सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी अथक परिश्रम घेऊन लहान मुलांच्या पालकांमध्ये बाल विकासाच्या महत्वाविषयी प्रभावी जनजागृती केली.
ज्याला पालकांनीही चांगला प्रतिसाद दिला.